अंगद, काय चाललंय तुझं? काय खातो तू?
ऍपल.
ऍपल खातोय. चपाती नाही बनवली? आईने काय बनवलंय आज जेवायला तुला माहिती आहे? जेवण बनवलंय. तर आई आज प्राप्तीसाठी काय जेवायला बनवलेलं आहे?
वाटाण्याची भाजी, चपाती, भात.
तर साध्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे आईनी, तर आपण तीच बघणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहोत.
पागल.
प्राप्ती, तुझं काय चाललेलं आहे?
हम्म. काय नाही, मी डॉलला हे काय बोलतात त्याला, केस एक झाडते त्याची.
केस विचारते डॉलची.
हो.
तर आईने आज तुझ्यासाठी काय बनवलंय जेवायला तुला माहिती आहे?
आता ब- बघूया. नाही, आपण गेल्यावर कळेल.
आईने बनवलंय.
हो.
तर ठीक आहे, चला आपण आता आई आता प्राप्तीसाठी वाढून घेणार आहे तू.
वाटाण्याची भाजी, भात, चपाती. आता प्राप्तीला मी थोड्या वेळात जेवायला देणार आहे.
तर तर आता प्राप्तीच्या मम्मीची तयारी चाललेली आहे. तर आता विचारून घेऊ प्राप्तीची मम्मी काय करते. प्राप्तीची मम्मी, आता काय चालू आहे तुमचं?
मी किचन साफ करते. स्वयंपाक करून किचन खराब झालं होतं, किचन धुते.
किचन साफ किचन साफ करून घेतलेलं आहे. आता किचन धुणं वगैरे चाललेलं आहे. अजून काय चाललंय?
काय नाही, किचन साफ करून पाणी काढून बेसिंग धुणार आणि स्वच्छ करणार.
आईसाठी आता काय, प्राप्तीसाठी काय बनवलेलं आहे आई खास जेवणासाठी?
प्राप्तीसाठी वाटाण्याची भाजी, चपाती, भात.
आता तुमची तयारी चाललेली आहे, साफसफाई वगैरे चाललेली आहे.
हा.
या ठिकाणी मटका आहे इथे थंड पाण्यासाठी, आणि या ठिकाणी बघा साफसफाई पूर्ण चाललेलं आहे. तर आता
आमच्या चिमणीला जेवायला देते. आता हिला लय भूक लागली. हिची माझी दोघींची आमची दुश्मनी आता मिटणार आहे बघा. आता हिला जेवायला वाटते
कसली दुश्मनी केली रे तू?
वाढण्याची.
भांडणं केली आई बरोबर बघा. आई कसली तुझ्या तुझ्या बरोबर दुश्मनी केली?
असंच असं आज तिथं बटाट्याची भाजी, वाटाणा बटाटा.
आता तिच्यासाठी काय बनवलंय दुश्मनी मिटवण्यासाठी? वाटाणा बटाटा मस्त अशी भाजी बनवलेली आहे मस्त.
हम्म बघा,
आता याच्यानंतर काय येणार त्याच्यामध्ये?
ह्याच्यात चपाती देणार, सर्व
आता याच्यामध्ये चपाती, ठीक आहे.
चपाती देणार.
आता याच्यानंतर काय येणार?
त्याच्यानंतर भात देणार.
याच्यानंतर भात. हा बघा भात करपलाय तो थोडा
थोडासा करपलाय,
थोडासा करपलेला आहे.
जास्त गॅस
तर प्राप्तीचं ताट रेडी आहे. आता प्राप्तीचं ताट रेडी आहे. प्राप्ती आता खुशीने खाणार आणि तुमची दुश्मनी कोणताच नाही.
मिटणार. ये प्राप्ती, चला जेवायला.
आता प्राप्तीसाठी आईने ताट आणलेले आहे आणि या ठिकाणी आता प्राप्तीसाठी मस्त असं ताट आईने.
जेवून घे. हम्म, घ्या. खाऊन घे. खापाच्या शेंड्याला राग नको, खाऊन घे.
प्राप्ती, आता आता आईने तुला जेवायला वाढलेलं आहे, तर आता तुमची दुश- दुश्मनी आता याच ठिकाणी मिटणार आहे.
मिटणार आहे.
तर आता जेवण केल्यानंतर आता बघूया आपण प्राप्तीसाठी आता प्राप्तीचं काय रिएक्शन असेल.
आजीची नातीची दोघीची आजी
आई, प्राप्तीचं काय रिएक्शन असेल आता?
आता प्राप्ती जेवणार आहे.
हा
आमची दोघींची बा- दुश्मनी मिटली.
हा हा
लय रुसते, तिला रुसवा काढाय असं असं करावं लागतं चिमणीसारखं.
चिमणी, आजपासून याचं नाव चिमणी. आता चला प्राप्ती आता स्टार्ट करणार आहे जेवायला.
बघा आमचा अंगद कसा गॉगल घालून.
या ठिकाणी आमचा अंकल आहे गॉगल घालून, हा तुम्ही बघू शकता गॉगल घातलेला आहे त्यांनी. आणि या ठिकाणी प्राप्ती आहे. तर प्राप्ती चला स्टार्ट करा आता जेवायला. तर प्राप्तीने आता चपातीचा घास घेणार आहे, छोटासा लहान. तर कसं झालेली आहे भाजी? खूप छान झालेली आहे. तर अजून एक बाईट घेऊन परत आता एकदा व्यवस्थित सांग, बटाटे वगैरे शिजलेले आहेत का?
घ्या पाणी.
त्या ठिकाणी बटाटे वगैरे शिजलेले आहेत आणि खूप छान झालेली आहे, खूप छान झालेली आहे भाजी. तर काय सांगशील आता आपल्या प्रेक्षकांना, काय सांगशील?
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर.